नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत कडी भेळ. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गरजेनुसार लसूण घेतलेला आहे, तो टाकून घेतला आहे. गरजेनुसार अद्रक घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेले. गरजेनुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते टाकून घेतलेलं आहे. गरजेनुसार कढीपत्ता घेतला आहे, ते टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या मध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे सारण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसवरती कढाई ठेवायची. गॅस सुरू करून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी कढाईमध्ये चार पळ्या तेल टाकलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा स्पून राई टाकून घेतलेली आहे, अर्धा स्पून जिरं टाकून घेतलेलं आहे. ते चांगलं तडकू द्यायचं आहे. मग याच्यामध्ये तो सारण काढलेलं आहे, हिरवी मिरची अद्रक लसणचं, ते टाकून घ्यायचं आहे. इथं हे ते सारण टाकून घेतलेलं आहे आणि आता या सारणला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं भाजून घ्यायचं आहे या सारणला. अशा पद्धतीने मिक्स करत चालायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे या सारणला. याच्यामध्ये जे लसण अद्रकचा कच्चापणा आहे तो निघून जाईल तोपर्यंत हे सारण चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथं अशा पद्धतीने हे सारण भाजत चालायचं आहे. याच्यामध्ये आता अर्धा स्पून आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. टाकून घेतलेली अर्धा स्पूनवर हळद. एक मिक्सरच्या जारमध्ये मी दही आणि ताक एकत्र करून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये चार स्पून बेसन पीठ घातलेलं आहे, ते मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे ताक आणि दहीचं सारण मी तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याची आपल्याला कढी बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे सारण मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची आहे आणि कढी तयार करून घ्यायची आहे आपल्याला. चला तर मग कढईमध्ये टाकून घेऊया सारण. अशा पद्धतीने मी कढईमध्ये हे सारण टाकून टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याची कढी तयार करून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडंसं वरून पाणी घातलेलं आहे मी आणि आता याला चमच्याने चांगलं मिक्स करत जायचं आहे. जोपर्यंत ह्या कढीला उकळी फुटत नाही तोपर्यंत ह्या कढीला आपण मिक्स करत चालायचं आहे अशा पद्धतीने. जर तुम्ही अशा पद्धतीने कढी बनवली तर ती फुटणार नाही. सतत ह्या क चमच्याने मिक्स करत जायचं आहे अशा पद्धतीने आणि उकळी फुटली की मग गॅस बंद करून द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी दोन स्पून मीठ टाकलेलं आहे कढीमध्ये.
परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर कोथिंबीर टाकलेली याच्यामध्ये गरजेनुसार परत मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मी इथं साखर टाकलेली आहे तीन स्पून, ते बी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या कढीला चांगलं उकळी येईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी कशी झाली आहे ते सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. चला तर मग पुढची रेसिपी बघूया. इथं आता कढी तयार झालेली आहे. आता भेळसाठी मुरमुरे तयार करून घेऊ. इथं कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन स्पून तेल टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये आता आपल्याला अर्धा स्पून राई टाकून घ्यायची आहे, तडकू द्यायची आहे. जिरं टाकून घ्यायचं आहे अर्धा स्पून, तेही तडकू द्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि अर्धा स्पून हळद टाकून घ्यायची आहे. आणि मग याच्यामध्ये आपल्याला मुरमुरे टाकून घ्यायचे आहे. इथं मी अंदाजे अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. कढाईमध्ये जेवढे मावेन तेवढे मी टाकणार आहे आणि या मुरमुऱ्यांना चांगलं मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने भेळसाठी हे पिवळे मुरमुरे तयार करून घेतलेले आहेत इथं मी. आपण अनेक प्रकारच्या भेळ बनवत राहतो, त्याच्यातली ही एक भेळ आहे कडी भेळ. नाशिकमध्ये खूप फेमस आहे कडी भेळ. अशा प्रकारे मी मुरमुरे आलटेपलटे करून घेतलेले आहेत आणि छानपैकी कुरकुरीत मुरमुरे करून घेतलेले आहेत. मुरमुरे आता इथं तयार झालेले आहेत छानपैकी. आता पुढचं प्रोसेसरला आपण तयारी करूया. इथं आपल्याला कांदे आणि टमाटे कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे टमाटे, कांदे आणि कोथिंबीर मी चिरून घेतलेले आहे. कांदे टमाटे चिरून झालेले आहेत. आता आपण भेळसाठी एक बाऊल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक बाऊलवर मुरमुरे टाकून घेतलेले पिवळे केलेले. आणि आता याच्यामध्ये आपल्याला फरसाण टाकायचं आहे. याच्यामध्ये मी अंदाजे फरसाण घेतलेले एक पळीभर, ते टाकून घेतलेले आहे. बारीक फरसाण आहे हे. आणि याच्यामध्ये आपल्याला परत एक जाड फरसाण टाकून घ्यायचं आहे. एक पळीभर मी याच्यामध्ये जाड फरसाण टाकून घेतलेलं आहे. याच्यावरती चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे, चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे, चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये वरून. आणि आता याच्यामध्ये आपल्याला वरून एक बाऊल भर मी आधी कढी घातलेली आहे. अशा पद्धतीने एक बाऊलवर कढी घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही कढी त्या मी सारणमध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. एक बाऊलभर ही आधी कढी टाकून घेतलेली आहे, परत अर्धा बाऊल घेतलेली आहे तीही टाकून घेतलेली आहे कढी. छानपैकी भेळ तयार झालेली मस्त. परत थोडंसं फरसाण टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये, परत कांदा टाकून घेतलेला आहे, परत टमॅटो टाकून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी इथं भेळ तयार केलेली, कढी भेळ छानपैकी मस्त झालेली छान.